वडेट्टीवारांचं डोकं फिरलेलं आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची जोरदार टीका. भारत मजबूत आहे, मोदींचं सरकार आल्यावर पुलवामाचा बदला बालाकोटमध्ये घेतला. राहुल गांधींना मतं मागण्याचा नैतिक अधिकार नाही. जाहिरात प्रसिद्ध केली, त्या जाहिरातीमध्ये काय म्हणाले आहेत? आज तुमच्या मतामुळे कुठे जल्लोष व्हायला हवा, भारतात की पाकिस्तानात? याच्यामध्ये काँग्रेसचं नाव घेतलं आहे का? बिलकुल नाही. तो काँग्रेस निवडणूक आयोगाकडे इकडे तिकडे तक्रार करण्याचं कारण काय? या जाहिरातीमध्ये साफ लिहिलं आहे, तुमच्या मतामुळे कुठे जल्लोष व्हायला पाहिजे, भारतात की पाकिस्तानात? याच्यामध्ये काँग्रेस आहे, मग काँग्रेसनं एवढं मनाला लावून घेण्याचं कारण काय? काँग्रेसच्या चोराच्या मनात चांदणं म्हणतो आपण, ते म्हणजे त्यांची वृत्ती आहे. पाकिस्तान जे धोरण आहे, पाकिस्तानने पण म्हटलं होतं की कसाबच्या गोळीने हे करकरेचा मृत्यू झाला नाही, पण शेवटी पाकिस्तानला हे मान्य करावं लागलं की कसाब हा त्यांचा नागरिक होता. पाकिस्तानचे अतिरेकी देखील अतिरेकी नाही असं वक्तव्य काँग्रेस करू शकतं मतांच्या लाचारासाठी, आणि यापूर्वी देखील केलं आहे. 370 कलम हटलं हे धाडस अमित भाईंनी आणि मोदीजींनी दाखवलं आहे. हे आमच्या बाळासाहेबांचं देखील स्वप्न होतं आणि याला म्हणतात देशभक्ती. शहीदांचा अपमान करणारं भाष्य काँग्रेसनं केलेलं आहे. त्या देशातील जनता आणि महाराष्ट्रातील जनता दिल्याशिवाय राहणार नाही. आज त्यांच्या गळ्यात गळे घालून जे नकली हिंदुत्ववादी मोदी साहेबांनी म्हटलेलं नकली आहे ते आता का गप्प बसले आहेत? त्यांनाही भूमिका जे घेणारे देशविरोधी पाकिस्तान धार्जिणी त्यांच्याबरोबर मांडीला मांडी लावून बसताना थोडंही काही वाटत नाही ना? ना जनाची ना मनाची वाटली पाहिजे होती. आता बाळासाहेब असते ना, चांगलं धू धू धुतलं असतं त्यांना. आणि म्हणून अतिशय दुर्दैवी वक्तव्य केलेलं आहे, त्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आणि या पत्रकार परिषदेमध्ये या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मी जाहीर
काल एक दुर्दैवी घटना म्हणेन मी किंवा दुर्दैवी वर्तन काँग्रेसकडून झालं की हेमंत करकरे पोलिसांच्या गोळीने त्यांचे मृत्यू झाला नाही, अशा प्रकारचं दुर्दैवी भाष्य काँग्रेसकडून झालं. मला वाटतं वडेट्टीवारांनी केलं. हे अतिशय दुर्दैवी आहे. खरं म्हणजे एक भारतातल्या प्रत्येक नागरिकाला चीड आणि संताप आणणारा आहे. या देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं, या मुंबईवरचा हल्ला परतवून लावण्यासाठी हेमंत करकरे, कामटे, साळसकर, ओंबळे असे अनेक पोलीस धारातीर्थी पडले. शेकडो मुंबईकरांच्या रक्ताच्या चिंधड्या उडाल्या.
निष्पाप नागरिक होते आणि या निष्पाप नागरिकांना पाकिस्तानने या कसाब करवी मारलं, त्याचं दुःख नाही. कसाबच्या बिर्याणीमुळे अपमान झाला हे देखील भाष्य त्यांनी केलं. म्हणजे कसाबच्या अपमानाची चिंता, परंतु जे निष्पाप मुंबईकरांचा मृत्यू झाला त्यांच्या मृत्यूची भीती, वेदना, दुःख या काँग्रेसवाल्यांना नाही. आणि अतिशय मोठं भाष्य, जे दुर्दैवी भाष्य, शहीदांचा अपमान करणारं, ज्या मुंबई पोलिसांनी, NHG कमांडोंनी या मुंबईवरचा हल्ला परतवून लावण्यासाठी जे शौर्य गाजवलं, त्या शौर्य गाजवलेल्या सर्व पोलिसांचा आणि शहीदांचा अपमान आहे. खरं म्हणजे ओंबळे यांनी तर पाकिस्तानच्या कसाबला जिवंत पकडण्याचं धाडस केलं ना, बंदूक होती, लाठी होती, फक्त पोटात सगळ्या गोळ्या घेतल्या, परंतु कसाबला सोडला नाही. ही देशभक्ती आहे, ही राष्ट्रभक्ती आहे आणि हे देशासाठी बलिदान आहे. आणि म्हणून या काँग्रेसने आज देशप्रेमींचा, या ठिकाणी देशातल्या शहीदांचा अपमान त्यांनी केलेला आहे आणि म्हणून त्या अपमानाचा बदला देशवासीय या देशद्रोही वक्तव्य करणाऱ्यांच्या विरोधामध्ये घेतीलच. त्याचबरोबर जर 26/11चा हमला झाला त्यावेळेस अपेक्षा होती की याचा बदला घेतला जाईल, मुंबईकरांना अपेक्षा होती, परंतु ती फोल ठरली, कारण तेव्हा मोदीजी नव्हते. मोदीजींचं सरकार आल्यानंतर पुलवामाचा बदला कुठे घेतला तो आपला?
Surgical strike.
Balakot. बालाकोटमध्ये सर्जिकल स्ट्राईक घेऊन दाखवून दिलं की भारत मजबूर नाही, भारत मजबूत आहे, घुस के मारेंगे हे बोलणारा प्रधानमंत्री आज भेटला आहे. मिळमिळीत गुळगुळीत बोलणारं काँग्रेस, राहुल गांधी यांना मतं मागण्याची नैतिक अधिकार तरी आहे का?
निषेध या वक्तव्याचा करत आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.